नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy online learning platform चॅनलवर मी अभिजित पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या अपडेटनुसार बृहन्मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस, पदाचं नाव आहे लिपिक, त्यालाच आपण कार्यकारी सहाय्यक असं म्हणतोय. अठराशे सेहेचाळीस पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्याची परीक्षा पण टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट करण्यात आलेली होती. त्याचा न्यू जी आर आलेला आहे. थोडस निकाल लागण्यापूर्वी जो चेंजेस झालेले आहेत त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनल तर नक्कीच लाईक पण सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहेत यामध्ये समाज कल्याण भरती फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सर्व विषयासहित अवेलेबल असणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबत व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. या सोबतच A N M, J N M, staff nurse पदभरती दोन हजार पंचवीस जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नागपूर महानगरपालिकेमध्ये, या यामध्ये तुम्हाला तांत्रिक विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. तीन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी आणि जे समाज कल्याण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे त्याची पाचशे पंचावन्न रुपये फी असणार आहे वन मंथ व्हॅलिडिटी. याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता आपली नवीन जो जी आर आलेला आहे त्याविषयी माहिती बघणार आहोत आपण. यामध्ये त्यांनी नमूद केलेला आहे बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन परिपत्रक कधीचा आहे, चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस चा आहे. बघा यामध्ये काय नमूद केलेलं आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक पदाच्या सुधारित अर्हता उपरोक्त संदर्भित परिपत्रक क्रमांक एक व दोन अन्वये प्रसारित करण्यात आले आहे. कार्यकारी सहाय्यक पदाच्या अर्हता वरील क्रमांक वरील संदर्भ क्रमांक तीन म्हणजे एम सी जी पाचशे पाच हजार आठशे दोन दहा नऊ दोन हजार चोवीस चा होता, त्यानुसार अन्वये पुनश्च सुधारित करण्यात आले असल्याने कार्यकारी सहाय्यक या पदाकरिता अनुकंप आणि वारसा हक्क प्रकरणी मंजूर करण्याबाबत पुढील प्रमाणे सूचना देण्यात येत आहे. यामध्ये बघा आता डिटेलमध्ये सांगूया आपण. तेरा दोन दोन हजार सतरा रोजी किंवा त्यापूर्वी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सेवेत असताना दिवंगत किंवा वैद्यकीय दृष्ट्या कायम अपात्र झालेल्या तसेच वारसा हक्क धोरणांतर्गत सेवानिवृत्त कामगार कर्मचाऱ्यांच्या वारसांची अनुकंपा वारसा हक्क प्रकरणी सोबत जोडण्यात आलेल्या परिशिष्ट अ मध्ये नमूद अर्हतानुसार पडताळणी करून मंजूर करण्यात यावी. पुढे दिलेले आहे चौदा दोन दोन हजार सतरा पासून नऊ नऊ दोन हजार चोवीस पर्यंतची प्रकरणे सोबत जोडण्यात आलेल्या परिशिष्ट ब मध्ये नमूद अर्हतानुसार पडताळणी करून मंजूर करण्यात यावी.
दहा नऊ दोन हजार चोवीस रोजीची किंवा त्यांना तदनंतरची प्रकरणे सोबत जोडण्यात आलेल्या परिशिष्ट क मध्ये नमूद अर्हतानुसार पडताळणी करून मंजूर करावे. सर्व खाते, विभाग, रुग्णालय प्रमुख यांनी उपरोक्त निर्देशानुसार अनुकंप किंवा वारसा हक्क प्रकरणे छाननी करून सादर करावी. तसेच अनुकंप वारसा हक्क प्रकरणे मंजूर करणाऱ्या सक्षम अधिकाऱ्यांनी उपरोक्त आदेशाच्या अनुषंगाने ही प्रकरणे लवकरात लवकर मंजूर करावी. यामध्ये अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त अश्विनी जोशी मॅडम आहेत, त्यानंतर उपायुक्त यांच्या सहीनुसार हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता कधीचा आहे ते, तर चोवीस जानेवारी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस चा हा जी आर आहे, सर्क्युलर आहे. प्रसिद्ध झालेले यामध्ये परिशिष्ट दिलेला आहे त्यांनी. सरळ सेवा भरती अनुकंप कशाकरिता आहे, त्यामध्ये तुमचं खुला वर्ग असेल किंवा मागास वर्ग पन्नास टक्के उमेदवार माध्यमिक शाळा प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा प्रत्येकी शंभर गुण मराठी व इंग्रजी हे विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. तसेच उमेदवाराजवळ इंग्रजी आणि मराठीत अंकलेखनाचे प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट वेगाचे शासनाचे प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. नियुक्तीच्या वेळी उमेदवाराजवळ परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवाराजवळ M S C I T प्रमाणपत्र नसल्यास नियुक्ती दिनांकापासून दोन वर्षाच्या आत M S C I T परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, अन्यथा त्याची सेवा समाप्त केली जाणार आहे. तसेच परिपत्रकातील निर्देशानुसार उमेदवाराला संगणक हाताळण्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे. सदर परिपत्रक नमूद केलेल्या संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण झालेला उमेदवार किंवा कर्मचाऱ्यांना संगणक अर्हता परीक्षा उत्तीर्ण असल्याचे समजण्यात येणार आहे. तसेच शासनाने वेळोवेळी या संदर्भामध्ये निर्गमित केलेली परिपत्रके पण लागू होतील. यामध्ये टीप दिलेली आहे, अनुकंप तत्वावरील लिपिक संवर्गात नेमणुकीसाठी उपरोक्त अप्रमाणे शैक्षणिक अर्हता लागू राहतील. तथापि दोन पेक्षा जास्त प्रयत्नात एस एस सी उत्तीर्ण केलेले उमेदवार यांच्या अनुकंप तत्वावर लिपिक पदासाठी नेमणुकीसाठी विचार केला जाणार नाही. म्हणजे तुम्ही जर दोन प्रयत्नामध्ये दहावी परीक्षा उत्तीर्ण केलेली असेल तर तुमचा अनुकंप तत्वावर लिपिक पदाकरिता नेमणूक तुमची केली जाणार नाही. यामध्ये त्यांनी डिटेलमध्ये परिपत्रकामध्ये नमूद केलेलं आहे. ठीक आहे, परत समोरचा आहे परिशिष्ट ब काय दिलेला आहे, सेम कोणाकरिता आहे हे महानगरपालिका आयुक्त, अतिरिक्त महानगरपालिका सरळ सेवा भरती अनुकंपा तत्वावरती करिता जे उमेदवार आहेत त्यांच्याकरिता आहे. परत परिशिष्ट क, तुम्ही आता हे आपलं परिशिष्ट क पण दिलेलं आहे, त्यामध्ये काय काय अटी दिलेल्या आहेत ते सर्व तुम्ही Telegram चॅनलला आपण पीडीएफ याची टाकणार आहोत, तुम्ही डाउनलोड करून सर्व रीड करायचं आहे. ठीक आहे, जे अपडेट होती न्यू अपडेट सर्क्युलर नोटिफिकेशन आलेलं होतं चोवीस जानेवारी म्हणजे तीन चार दिवसापूर्वीच, आता आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे, त्याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. त्यासोबतच बघा परत एकदा अंगणवाडी सुपरवायझर असेल किंवा समाज कल्याण भरती ज्याच्या जाहिरात प्रसिद्ध होऊन दोन ते तीन महिन्याचा कालावधी झालेला आहे, आता लगेचच येणाऱ्या कालावधीमध्ये परीक्षा कंडक्ट करण्यात येणार आहे. याकरिता सर्व बॅच फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. सर्व पदाकरिता पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला वन मंथ व्हॅलिडिटी म्हणजे एक महिन्याच्या अगोदर तुमची एक्झाम होणार आहे. त्याकरिता अत्यंत कमी फी आपण आकारण्यात आलेली आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.